महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती उत्सव काही दिवसावर येऊन ठेपली आहे. तरी पोलीस प्रशासनाच्या वतीने ऑनलाईन व ऑफलाईन उत्सव परवानाबाबत काहीच हालचाल दिसून येत नाही. त्यामुळे संभाजी ब्रिगेडच्या वतीने सोलापूर शहर पोलीस आयुक्त एम राजकुमार यांना आज दिनांक सहा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी साडेबारा वाजण्याच्या सुमारास भेटून उत्सव परवाना तातडीने देण्यात यावे यासाठी निवेदन देण्यात आले. यावेळी नूतन पोलीस आयुक्त एम राजकुमार यांचा संभाजी ब्रिगेडच्या वतीने गुलाब पुष्प देऊन स्वागत करण्यात आले. यावेळी संभाजी ब्रिगेडचे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष श्याम कदम, जिल्हा अध्यक्ष संभाजी भोसले, कार्याध्यक्ष अरविंद शेळके, रमेश चव्हाण, ओंकार कदम, राजेंद्र माने, अजित पाटील, बाबासाहेब ननवरे, बेलगुरू यांची प्रमुख उपस्थिती होती.
सोलापूर शहराचे नूतन पोलीस आयुक्त एम राजकुमार साहेब हे काल सोलापूर शहराच्या पोलीस आयुक्तपदाचे चार्ज घेतले. त्यामुळं नूतन पोलीस आयुक्त एम राजकुमार यांचा संभाजी ब्रिगेडच्या वतीने सोलापूर शहरामध्ये गुलाबाचं पुष्प देऊन स्वागत करण्यात आलं. त्याचबरोबर सोलापुरातील विविध प्रश्नावर पोलीस आयुक्त साहेबांशी चर्चा केली. तसेच महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती एकोणीस फेब्रुवारी रोजी संपूर्ण महाराष्ट्रात नव्हे तर संपूर्ण सोलापूर जिल्ह्यामध्ये अत्यंत मोठ्या उत्साहात साजरी केली जाते. असे असताना सुद्धा शिवजन्मोत्सव फक्त आठवडाभर तोंडावर राहिला आहे, कारण चौदा तारखेपासून शिवाजी महाराज मूर्तीची स्थापना वेगवेगळ्या मंडळाच्या वतीने करण्यात येते, तरी सोलापूर शांतता कमिटीची बैठक अद्यापपर्यंत झालेली नाही. ती बैठक होणे अत्यंत गरजेचं आहे. त्याचबरोबर ऑनलाईन परवाने हे नेहमीच उशिराने दिले जातात, त्यामुळे तात्काळ ऑनलाईन व ऑफलाईन परवाने शिवजन्मोत्सव मंडळाला देणे गरजेचे आहे, असे निर्देश आणून दिले असता तात्काळ नूतन सी पी साहेब यांनी उपायुक्त कबाडे साहेब यांच्याशी चर्चा करून तात्काळ परवाने देण्याची आणि शांतता कमिटीची बैठक घेण्याचे आश्वासन संभाजी ब्रिगेडला दिले आहे.
Rajyvaarta news channel, राज्यातील विशेष घडामोडीवर कडी नजर. आमच्या राज्यवार्ता चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.